चाळीतल्या माणसाने मराठी भाषा आणि मराठी संस्कृती जिवंत ठेवली आहे. स्वातंत्र्यलढा आणि अनेक अन्यायाविरुद्धचे लढे लढण्यासाठी चाळीतलीच माणसं सर्वात पुढे होती. माझा जन्म लोअर परेलच्या सनमिल गल्लीतल्या कामाठी चाळीतला. वयाची तिशी पूर्ण करेपर्यंत मी त्याच चाळीत रमलो. मात्र ती चाळ आता मातीत गाडली गेली. त्या जागेवर उंच टोलेजंग टॉवर उभा राहिला. शिल्लक राहिल्या त्या आठवणी, त्या चाळीतली आमची खोली, चाळीतला कोपरान कोपरा, सुखदुःखाचे क्षण, चाळ नावाचं एक अख्खं कुटुंबच डोळ्यासमोर उभं राहतं. त्यावेळची जिवलग माणसं कधीही न विसरण्यासारखी आहेत. हे आता सांगायचं अशासाठी, <coughs> आमच्या मृगाची आत्या वैशाली चव्हाण परेलला गोखले लेनमध्ये कृष्णा चाळ नंबर चार मध्ये राहते. ही चाळ जवळजवळ एकशे तीन वर्ष जुनी आहे. जवळजवळ मुंबईचा सर्व इतिहास या चाळीने आपल्या डोळ्याने पाहिला आहे. तीन मजली चाळ आणि प्रत्येक मजल्यावर दहा बाय दहाच्या दहा छोट्या खोल्या, प्रत्येक मजल्यावर दोन समायिक संडास, पाण्याचा नळसुद्धा समायिक. तशीच एकमेकांना सांभाळणारी, माणुसकीने वागणारी माणसं, चाळ नावाचं एक अख्खं कुटुंब. त्यांचा यावर्षी चौऱ्याहत्तरवा गणेशोत्सव. या गणेशोत्स गणेशोत्सवासाठी मृगाच्या आत्याने आग्रहाने निमंत्रण दिल्याने मी सकाळीच त्या चाळीत दाखल झालो. चाळ नावाची संस्कृती लोप पावत आहे, पण अजूनही काही कवडसे लोकांना ऊब देत आहेत हे पाहून समाधान वाटते.
बिल्डिंग एवढी इतकी वर्षापूर्वी जुनी आणि माझ्या मुलांनी मोठ्यापासून जपायची सुरुवात केली. हे चौऱ्याहत्तर वर्ष तर ते ब्लॉग ब्लॉग बनवतो, तर ते माझे शूटिंग थोडंसं चालू होतं.
चाळीत गेलो तेव्हा गणेशोत्सवाची अगदी धामधूम चालू होती.
म्हणजे आपलं ते म्हणाले सर्वात जुने कोणते तर नोटीस बोर्ड. त्यांच्या घरातल्या मुलांपासून मी सुरू झाली.
कारण
हा कार्यकर्ता आमचा पांडू, ही त्याची आई वडील, हे सगळे जुने आहे. याची आत्या होती ती कायम तेल घालणं, आता हे काम हा करतो.
आता चाळ सिस्टीम नष्ट होत चालली आहे ना.
हा
आपलं आठवण म्हणून मला आपलं
हो हो करा ना. आणि खूप आनंदाने करतो आम्ही. खूप जण येतात इथून, सोडून गेलेली लोक पण आठवणीने येतात.
बरं. मग आमची तर असं अशीच होती.
आणि आम्ही मूर्ती बदलली नाही, छोटी मोठी केली नाही.
हा
ही गच्चीला जाते.
गच्चीवरती ही तीन तीन मजल्यांची तीन मजल्यांची आहे नाही?
हा, ते गच्चीच्या खाली मुलांनी खेळत खेळत केले. हो, तीन मजल्यांची. हे बघा, हो, रूम आमचे एवढेच आहे. त्यात ही सगळे कुटुंब.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
हे तिन्ही देवांचे
जन्मस्थान हे तिन्ही देवांचे जन्मस्थान. ओंकार प्रधान रूप
रूप गणेशा,
ओंकार प्रधान रूप गणेशाचे.
हे तिन्ही देवाचे जन्मस्थान, हे तिन्ही देवाचे जन्मस्थान.
झाली नाही ना?
ये करत करत घर आधी दाखव.
हे तोरसकरांची मुलगी.
हा.
हम्म.
यांचं आम्ही इथे आता राहतो, बाकी सगळे वेगळे राहतात.
हा, अच्छा अच्छा. हे तोरसकर बा, तोरसकर काका.
हम्म. हे तोरसकर हो.
तुमचं वय किती?
Seventy eight.
Seventy eight.
आईने एवढंच
मग सर सगळ्यात ह्या ह्या ताईला किती वर्ष पूर्ण झाली असतील?
त्या आम्ही ना लहान होतो ना, तर तारांचा प्लास्टिकचा गणपती आणला.
हां,
त्या जिन्याजवळ हे केला, तर त्याच्यापासून तो हा गणपती झाला.
तोच आता चालू आहे. म्हणजे तुम्ही सेवन्टी एट, म्हणजे तुम्ही पाच सहा वर्षाचं असताना तरी गणपती
म्हणजे ह्यांचे मोठे भाऊ होते ना, आमचा मोठा काका,
सुरू केलं.
हां हां, बरोबर.
त्यांचं
त्यांनी वगैरे चालू केलं सर्वांनी असं.
अच्छा अच्छा अच्छा. मग आता हे सगळे अ, चाळीतलं जीवन बरं असतं ना, एकमेकांना लोक ओळखतात.
हे सगळे जण
ओळखतं.
बिल्डिंगमध्ये, टॉवरमध्ये एकमेकांना लोक ओळखत नाही आणि जास्त संबंध ठेवत नाहीत.
कळतही नाही. खरंय.
मग आता थोड्या दिवसांनी हे टॉवर होतील, तुम्हाला कसं वाटेल तेव्हा? चांगलं की वाईट बरं वाटेल? आवडेल का?
ते वरच्यावर आहे.
<laughs> नाही नाही, टॉवर होणं आवश्यक आहे पुढच्या पिढीसाठी.
चला. हा,
आपल्या या पिढीने, आमच्या पिढीने इथे संसार केले, पण आज बाहेरच्या मुली
बरोबर.
आता
चाळ म्हणून इकडे यायला तयार नाहीये. आता मी स्वतः सव्वीस वर्ष झाली
हा, अरे
आता आमच्या बिल्डिंगमध्ये ना ही एक खोली आणि आमची एक खोली,
इथे, सगळेच येत नाहीत ना,
हा,
जुनी माणसं.
सगळे.
हो.
दुस पहिले तिसरा माळ, दुसरा माळ सावळ आणि ताईसती आणि
पावसकर
नाबर म्हणून तीन खोल्या आणि मुळे हे चार खो
बरोबर.
संडास कॉमन सगळ्यांना सामायिक.
दोन
आमच्याकडे
बाकी नवीन आहे.
दोन प्रत्येक माळ्याला दोन आहे, दहा रूमला दोन.
तशीच आहे. दोन दोन प्रत्येक मजल्यावर दोन संडास. जे असं असताना सुद्धा लोक
यांची हे पण जुनेच आहे.
आम्ही चव्हाण, आमचे म्हणजे पाताडे,
पहिल्या माळ्यात हे जुने आहे सगळे.
आहे का सगळ्यात जुनं.
पाताडे इकडे आले,
पाताळे होते.
तुम्हाला कसं वाटतं आई?
आता चव्हाण आले.
हे आमचे सिंदरचे ते हे आहे ना, हे सिंदरचे.
आम्हाला उलट बरं वाटतं, आम्ही जातच नाही कुठे.
आता प्रत्येक घरात कॉ- एका घरात कॉमन बेडरूम, मास्टर बेडरूम असायची फॅशनच
हो
दोन दोन टॉयलेट.
आहे. त्याच्यामध्ये आम्ही अ, कसं कॉमन संडास, पाण्याचा नळसुद्धा एकच अशात, पण ते तो एक आनंद आता नाही राहिला.
हो.
नाही नाही,
इथे ऍक्च्युली कसं आम्ही वेगळे जरी असलो ना तरी पण एका कुटुंबासारखेच आहे. म्हणजे
सारखेच.
कुटुंब एक एक चाळामध्ये कुटुंब.
आम्ही सर्व
म्हणजे असं दहा जणांचं आमचं कुटुंबच आहे एक प्रकार.
आता
तुम्हाला
कार्यक्रम आता.
मुले येतात
भेटून आनंद झाला.
<laughs>
ते आमचे ते दिराचे मुलं येतात.
काय बोला तुमचे
हो हो ना, हा सगळी येतात.
तुमचे सगळे सिंदरचे आहे ना गाववाले, ते आमच्याचकडे यायचे त्या काळात.
सगळे? अच्छा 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 अच्छा.
हा.
शॉर्टकट असं एक क्राऊड का वाटतंय मला आता यांच्यामध्ये? सिस्टमॅटिक नाही वाटत आहे. चालू आहे, चालू आहे. चिठ्ठी बघा तिकडे आणि जा मग. कोण आहे?
एक मिनिट, अमोल भगत
एक अ, आपले ज्येष्ठ नागरिक.
अरे महेंद्र भाऊ कुठे होते नक्की तुम्ही मध्ये? In between? ए मग ती तुमच्या
जोरदार टाळ्या. मी परेलमध्ये होता, मी परेलमध्ये.
अरे चालू तर करा तुम्ही, घ्या ना.
बांद्रामध्ये एवढी नाही, अंधेरीमध्ये पण नाही. तर आता तुम्हाला काय वाटतं?
आणि तू पण
बोलवते आतू वरती बघ, आतू वरती बोलवते.
आतू वरती बोलवते. हँडवॉश कर आणि बसा बाबा.
अशा प्रकारे
राजविका, राजविका.
दादर. चला, गाणं चालू करा.
आणि कोणासाठी थांबली तू? राधी, राधिका. अनुश्री, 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 अनुश्री.
एकटीच कुठे आता ते सगळे खाली आहेत आणि जेवायला.
नाही पाठवलं पोरांना.
जा जा माझा कोण कोण
अनुश्री,
जा बाई,
गेलती ना जाते? कधी गेले?
परेलमध्ये आता परत गर्दी आहे, तर नाही अंधेरी. अशा प्रकारे बांद्रा बाय. एकदा मामांसाठी आणि माझ्या काकांसाठी जोरदार टाळ्या.
ए आता बकरे काका.
हे वेगवेगळे राहा.
काय सांगते?
पाणी. मी आराध्याला फर्स्ट प्राईज देतोय. आराध्य मला देतोय, कोणी चालेल.
मला पण हजार रुपये देईल त्याला पहिला नंबर देणार. हा बोला लवकर.
तुला हजार दिले तर दोघं नाही पहिला.
चालेल चालेल काय.
ते आमच्या चाळीत ते चालतं असं.
नमस्कार. पुरस्कारांचं काय या सुद्धा आई या साहित्य सगळ्यात जुन्या.
हो. वय विचारा.
तुमचं नाव काय आई?
माझं सरिता सदानंद चव्हाण.
सर म्हणजे देवलीचे चव्हाण.
देवलीचे.
आमच्या सोसायटीत चव्हाण आहेत, म्हणजे वरती देवली, खालती देवली.
माहेरचे कोण तुम्ही? कारण मूळ पाताडे इकडचे.
हा. मग तुम्ही ह्या चाळीत कधी येलास?
मी दुसरीत असताना अ, मी हां.
आई बाबा घेऊन येले. तर नवीन नवीन बिल्डिंग होती.
तेव्हा चांगली
तरी पण अंदाजे ही बिल्डिंग किती जुनी असं?
शंभर वर्ष होऊन गेली.
हा, शंभर वर्ष होऊन गेली.
हो.
बापरे.
म्हणजे आईंचा बालपण, लग्न.
मग ती कशी तुमका कधी काय त्रास झालो नाही तेव्हा चाळीमध्ये?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही त्रास.
संडास बाथरूम एका बाजूक, न पाण्याचं नळ एका बाजू.
नाही नाही.
आणि मग हे तुम्ही गणपती
तेव्हा पाणी बाहेर होता, घरात नळ पण नव्हते.
हम्म. नाही काय?
आणि अ, नंतर मग आम्ही वर्गणी काढून अ, नळ घेतले बी एम सी कडून.
नळ घेतले. ओके. मग दिवाळी दिवाळी गणपती सगळं एकत्र.
हो, सगळे एकत्र.
गणपतीत काय काय करता आता? ह्यो गणपती चालू आहे त्याच्यात.
हो, त्याच्यात अ, वाट्याचा चवळीची उसळ.
जेवण मामद्याचं की दररोज?
अ, मामद्याचा मामद्याचा
मामदं.
मामद्याचं.
दररोज घरातून दाखवतात.
म्हण मामदा म्हणजे अनंत चतुर्थीच्या दिवशी जेव्हा गणपती जातो तेव्हा जे जेवण सगळे एकत्र करतात त्याका मालवणीत मामदा बोलतात.
जातात. हा. बायका सगळेजण, सगळी सगळ्या बायका मिळून हा, आणि प्रत्येकाकडे वाटप वाटायला मिक्सरवरती देतात.
एकत्र जेवण स्वतः बनवतात. हो रे वा, सगळे मिळून करतात.
हा. हो, सगळे.
फुगडे बिगडे करतात?
फुगड्या बिगड्या पूर्वी घालत होते, आता आता नाही.
आता कमी आहे. अच्छा.
आता नाही होत, पूर्वी होत होतं.
तुमका चाळीत राहून असं वाटलं की आपण टॉवर म्हणजे मोठ्या बिल्डिंगमध्ये जावं असं कधी वाटलं का?
नाही नाही.
हे हे बिल्डिंग म्हणजे आपलं बंगलो, सगळी घरं म्हणजे आपली एकत्रच सगळी ना.
ही बिल्डिंग बिल्डिंग म्हणजेच. होय होय.
ही तुमची सूनबाई.
होय. मलाच आता इथे सव्वीस वर्ष झाली, लग्न होऊन आली मी सव्वीस वर्ष.
हा.
आता मंडळातल्या मुलांबरोबर काम करते आणि हा उत्सव अ, कम इथे बिल्डिंगची जी हे कमिटी आहे त्याच्यावर मी आता अध्यक्ष आहे सध्या.
तुम्ही अध्यक्ष आहे? अरे वा, अभिनंदन.
पण गणपती उत्सवामध्ये मी मुलांबरोबर अगदी असते.
मग तुमका आता टॉवर होऊचे स्वप्न पडतात का कधी?
नाही, टॉवर होऊक होयो, कारण पुढच्या पिढीसाठी विचार करतो.
पिढीसाठी. हो.
आता बाहेर संडास असत, म्हाताऱ्यांका जाऊक त्रास हा, म्हणून वाटता की घरात असलो तर बरो.
अं, या माळ्यावर कसे चढतात?
माळ्यावरही काय शिडी हा फोल्डिंगची.
माळा दाखव. आराध्य माळा दाखव.
माझा संसार माळ्यावरच झालो, कारण आमचा, माझ्या नवऱ्याचा आणि माझ्या दिराचा आमचा लग्न एकत्र झाला.
अरे वा. शिडी. हे सु हे सुशील चव्हाण, यांचे झील आणि हे यांचे मिस्टर.
हे सुशील चव्हाण. हो.
तुमका भेटायला आनंद वाटला.
होय होय.
त्यासाठी मी खास बोरिवलीवरून धावत धावत इले. माझ्या घरात गणपती आहे, तुमका यायचं.
बोरिवलीवरून इली आणि ह्यो आमचो झील, ह्याचो सतरा वर्ष हयच हा.
हा. अरे वा, आराध्य.
यो ह्याचो जन्म हयचोच. होय.
हम्म.
हा, बरा वाटता पण चाळीत रावाक ना सगळा शेजार पाळ चालता.
बरं वाटलं. बर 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 बर.
हा, एकमेकांची विचारपूस होता, काय झाला तर धावतच पोरा.
हम्म. चांगला.
आताच आमच्या दोन महिन्यापूर्वी बाबा गेले तर सगळा करूक शेजारचीच पोरा होती.
हो हो, माहित आहे मग.
आम्ही घरात बसून होतो, करून पोराच होती.
शेजार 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 पण जे आहे आता चाळीतच.
होय होय.
आम्ही आता राहतो, काय फायदा नाही त्याच्यामध्ये.
हो, बिल्डिंग मध्ये कोणाक कळणार नाही बाजूचो मेलो हा की जिवंत हा तो.
आम्ही नाही नाही, काय नाही, काय नाही, काय.
बरा आता.
हा, तुमका भेटायला आनंद झाला.
श्री गणेशाचं दर्शन घेऊन अनेक पदाधिकाऱ्यांना भेटलो. कमिटी अध्यक्ष सौ वैशाली चव्हाण, त्यांचे पती श्री सुशील चव्हाण, चिरंजीव श्री आराध्य आणि वैशाली यांच्या आई श्रीमती सरिता यांनी आदरसत्कार केला. त्यानंतर पुन्हा येण्याचं आमंत्रण घेऊन तृप्त मनाने मी चाळ आणि चाळकऱ्यांचा निरोप घेतला.
चला.
हो, बाय बाय, चला.
उभं राहा प्लीज. लाईन मध्ये सगळ्यांनी लाईन.